जावा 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 जावा, पट दिसून जावा जावा जावा, महाग जावा, पट दिसून फास्ट जरा.
का असं म्हणायचं आणि तसं म्हणायचं? बोर्ड बोर्ड. म्हणजे तुम्ही पदावर आहात म्हणून माझ्या घरात घुसता का? हा? माझ्या घरात घुसता का? हा हा, माझं घर पाडता म्हणजे हे करता का? मला धमक्या देता मारायचा? हा, पद आहे म्हणून काय करतो कधी का बाबा? नाही, नाही, समजायला अर्ज दिले ना, माझी दखल घेतली नाही ना कोणी. कोणीच दखल घेतली नाही. माझी दखल कोणीच घेतली नाही. माझी दखल कोणीच घेतली नाही. ह्याच्याकडे अर्ज घेऊन गेले, त्याच्याकडून अर्ज घेऊन त्याच्याकडे जा. म्हणजे माझा काम धंदा सोडून मोलमजुरी करून मी तेच करीत बसायचं का? हा, मी काय करायचं सांगा ना.
आहे का?
ते सत्यावर असतं, ते काय करत माझ्या घरात? हा? तहसीलदार साहेबाकडे गेलो, डेप्टी कलेक्टर साहेबाकडे गेलो, बरोबर या साहेबाकडे आलो, इथं आलो तिथं. कुठं जायचं मी? जायचं कुठं?
आम्ही तुम्हाला भेटूच घालणार आहे हो. आम्ही काय तुम्हाला असं हे करणार नाही. आता तुम्ही एवढं टोकाचा पाऊल उचलताय म्हणल्यावर काय?
हा.
आणि ते ह्याचं कारण काय आहे नेमकं?
हा.
कारण काय? तुम्ही कुठं बघितलं नाही का बाकी ठिकाणी तहसीलदार यांना काही विचार चौकशी केली नाही?
नाही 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 चौकट गेलो साहेब.
हा.
मला न्यायच भेटाना, मला न्याय भेटाना. न्याय भेटाना. अरे उपसरपंच असल्यामुळं त्याची माणसं घेऊन माझ्या घरात घुसत होते. घर खाली कर. मी रजिस्ट्री करून घेतली. मी कबाल्या जागेत राहतो साहेब.
कबाल्यात जागेत?
कबाल्या जागा आहे.
असं आहे का? त्याची तर रजिस्ट्री होत नाही ना?
ह्याने गपचूप रजिस्ट्री करून घेतली.
रजिस्ट्री होत नाही ना कबाल्यात जागेत?
रजिस्ट्री होत नाही, पण त्यांना रजिस्ट्री करून घेतली.
आणि तुमच्याकडे काय आहे का प्रूफ?
काय नाही, माझी रेकॉर्डिंग आहे सर.
दाखवा.
रेकॉर्डिंग आहे.
दाखवा.
रेकॉर्डिंग आहे त्या मालकाची. ते घरात घुसलेलं तर व्हिडिओ आहे त्याची.
म्हणजे कुणाची रेकॉर्डिंग आहे नेमकं?
त्या घरमालकाची. घरमालकाची. माझ्या संग व्यवहार केला त्यानं, मला परवाना काढून आणून व्यवहार करतो म्हणून, व्यवहार करतो म्हणून हे केलं साहेब. सर बघा ना, मी का असं नाही, मी 17 वर्षापासून राहतो सर तिथे. आज राहतो का?
साक्षीदार आहेत.
साक्षीदार कोण कोण आहे तिथं? आत्ता आलेत का?
साक्षीदार आलेले नाहीत ना. साक्षीदार आहेत ना, साक्षीदार मग समोर मी त्या मालकाला पैसे दिले.
नाही ना. फोन आता मला मला जागा नाही म्हणून मी अरे व्यवहार केला, मी पैसे दिले. अरे मी म्हणलं तुम्ही म्हणलं त्याला बोला, हे करा म्हणून मी बोललो, हे केलं काय. आता तुम्ही बोला म्हणले म्हणून मी बोललो ना. तुम्हीच म्हणले राहुलला बोला, मग राहुलला बोललं बाबा माझा असा व्यवहार चालला, मी असं पैसे द्यायला लागलोय.
काय म्हणलं की काय विकणार नाही काय नाही म्हणलं. आता कर्ज काढले त्यांनी म्हणलं मी कर्ज भरीन 2.5 लाख रुपये एक्स्ट्रा.
हम्म.
त्याला
<laughs>
25,000 वाढतेत ना.
हो.
आता झालं, आता एक महिना गेला की बघा 13,000 रुपये जास्त.
हो ना.
13,000 रुपये व्याज आहे ते आपल्याला कमी ना, बाकीच्याला 18-20 हजार आहे.
मग तुम्ही जागा जी आहे ती 2.5 लाखाला घेतली होती का विकत?
3.5 लाखाला घेतली.
कितीला?
3.5 लाखाला घेतली. त्याचे दोन सिमेंटचे रूम असल्यामुळं और माझ्याकडून थोडे थोडे करून पैसे त्यांना 2,40,000 रुपये घेऊन गेला. कलेक्टर साहेबाचा परवाना आणतो आणि लिहून देतो म्हणून. हां, त्याला परवाना नाही भेटला. ते गरम आपलं उपसरपंचाला माहीत झालं की माझ्या संघ व्यवहार.
उपसरपंच कोण आहे?
राहुल चव्हाण. त्याला माहीत होतं. मला व्यवहार कर म्हणला आणि त्याच्या घरी जाऊन दमदाटी करून त्याच्या घरची म्हणले की आम्हाला येऊन दमदाटी करायला आम्हाला जागा द्या म्हणलं. माझ्या परस्पर रजिस्ट्री करून घेतली बी आणि नोंद लावून घेतली बी. त्या नोंद करताना त्याची मिटिंगसुद्धा नाही.
इतका अत्याचार आहे त्यांचा की आम्ही मला
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? तुमचा परिचय सांगा.
बंडू शेळके. तर मी रस्त्याचं दगड बाबा हे ही रस्ता नीट कर म्हणून सांगायला गेलो तर मला 7 जणांनी मारलं साहेब. इतकं मारलं की मला डायरेक्ट धाराशिवला ॲडमिट केलं.
तुम्ही कंप्लेंट केली नाही पोलीस स्टेशनला?
कंप्लेंट केली, 3 दिवसांनी केली. पण पोलीस पुन्हा ज्या दिवशी 3 दिवसांनी गेलो त्या पोलीस स्टेशनला कवडे साहेब म्हणून होते, ते म्हणले की थांब त्यांना बोलू द्या ह्यांना. म्हणजे त्यांची असं म्हणते गावात की सगळं माझ्या खिशातच आहे म्हणते, दुसरं काहीच म्हणत नाही.
म्हणजे हम करे सो कायदा.
हो, ही गाव लेवलला आता सगळ्याला भरपूर त्रास आहे. पण हे म्हणजे काही गोष्टी असतात की हे करता येत नाही.